हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आहे ना पाचवी माळ आहे. तर आज सोमवार असल्यामुळे सफेद दिवस आलेला आहे साडीचा. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी तुम्ही दाखवते की आता मी ना देवपूजा करायला घेणार. देवपूजा काय करायची, दिवा लावायचा, दिव्यात तेल घालायचं, फुलं जी असतात ना ती काढायची, सुकलेली फुलं, हार माळ घालायची, अशा प्रकारे ही कामं करायची असतात. पूजा तर देवांना आंघोळ घालून पूजा करायची नसते. तर जी जी कामं राहिलेली असतात ना की फुलं सुकलेली आहेत ती ठेवायची असतात. आता तुम्हाला दाखवते की काल जास्वंदाची फुलं वाहिलेली तीही काढायची आहेत. छोटी मोठी ही सगळ्याशी काढायची आहे. तर पाहू शकता माझा घट खूपच सुंदर आलेला आहे. मी ज्या पद्धतीने घट ठेवलेला आहे ना त्या पद्धतीने करायचा, कारण की ना सुरुवातीला आहे ना माझ्याही बाबतीत असंच झालेलं आहे. मी घट बसवायची नाही, माझ्या मिस्टरांकडूनच मी घट बसवायची. तर काय व्हायचं माहिती आहे, घटाला म्हणजे मातीला बुरशी यायची, जास्त काही वेगळाच प्रकार व्हायचा, घट उगवायचा नाही. तर काय करायचं काय करायचं मलाच प्रश्न पडायचा. मी 2-3 वर्ष आहे ना टेन्शनमध्येच होती की माझा घट का नाही आहे, घट का नाही. आता मी स्वतः माझ्या घरामध्ये 5 ते 6 वर्ष झालेलं आहे, 5 ते 6, 6 ते म्हणजे 7 वर्ष झालेले आहेत की घट मी बसवतीये. तर सुरुवातीचे 2-3 वर्ष घट हा व्यवस्थित आलाच नव्हता. त्यानंतर आता हे 2-3 वर्ष मी सांगते की एकदम सुंदर असा घट येते. सर्वप्रथम तुम्ही ना जी माती असते ना त्याला गोमूत्र शिंपडायचं असतं की कुठून माती आलेली आहे ती पवित्र करून घ्यायची असते. त्यानंतर जे धान्य आणतो ते चांगलाच धान्य पाहिजे, की असं नाही की कीड झालेली आहे अशा प्रकारे नाही पाहिजे. आणि त्यातली सगळी घाण काढायची आहे. परत पाण्यात धुवून ते ठेवायचं आहे, 1 तास तरी भिजत ठेवायचं आहे. नाही ठेवलं तरी चालतं, पण भिजत ठेवली की ती जी कीड आलेली खराब झालेलं धान्य पूर्णपणे वर येतं आणि जे स्वच्छ चांगलं धान्य असतं ना ते साफ होतं आणि घाण निघते त्यातली. तर पाहू शकता एकदम सुंदर असा घट आलेला आहे. मी तुम्हाला जवळूनही दाखवते की आज 5वा दिवस आहे. 9 दिवसापर्यंत इथपर्यंत येईल हा घट.
म्हणतात की घट सुंदर आले की भरभराटी असते घरातलं. आणि ते 9 दिवसही वातावरण घरातलं छान ठेवायचं असतं. देवपूजा, आरती, नैवेद्य, माळ घालायची आहे आणि पूर्णपणे शांतता घरात ठेवायची आहे. कुठलाही क्लेश नाही पाहिजे घरामध्ये, नॉनव्हेज प्रकार नाही पाहिजे. असे भरपूर अटी आहेत की त्या पाळाव्या लागतात. तर व्हिडिओला शेअर, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. तर असो, मी तुम्हाला माझा घट दाखवते.
हॅलो, तर आता माझा घट झालेला आहे. सगळं पाणी पिणे वाहून झालेलं आहे. आता मी ना माळ करत आहे. 9 फुलांची माळ असते. जास्त फुलं असले तरी पण चालतात, पण शक्यतो कमीत कमी 9 फुलं लागतात माळेला. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाची फुलं घेऊन यायची, असं नाही की एकच कलरची, जसे आपल्या आवडीनुसार असतात वापरली तरी चालतात. पण जी फुलं लवकर सुकणार नाहीत तीच फुलं वापरावीत. तर मी छान टवटवीत फुलं आणलेले आहे, त्याचे मस्तपैकी हार करून घेतलेले आहे, माळ करून घेतलेले आहे देवांना. काय असतं ना, देवाचं पण व्यवस्थित केलं तर देव छान घट चांगले उगवतात. सुरुवातीला काय व्हायचं माहिती आहे ना, मी जे घट बघायची तर माझं घट उगवायचंच नाही, असं म्हणजे थोडासा कमी उगवलेला, नाहीतर घटाला बुरशी आलेली, व्यवस्थित असं व्हायचंच नाही. मी पूर्ण टेन्शनमध्ये असायची, का बरं असं होतं, का बरं असं होतं. तर आणि वाईट तर वाटायचं, एवढं आपण करतो. आणि गावी असताना पण असा म्हणजे थोडासा कमीच उगवायचा, असा भरगच्च उगवायचाच नाही. पण जेव्हापासून मी स्वतः माझ्या हाताने करते, तर 2-3 वर्ष झाले मी स्वतःच घट बसवते, तेव्हापासून घट छान येतो. असं नाही की माणसांकडून बसवायचा, बाईकडून बसवायचा नाही आहे, दोघा कोणीही बसवा घरातल्यांनी चालतात, कारण की अख्खं बाई घर चालवते तर आणि शेतीही करते. असं नाही की तिला शेती जमत नाही. खूप अशा बायका आहेत की त्या स्वतः शेती करून घर चालवतात गावीही. तर फुलांची माळ तर झालेली आहे, पाहू शकता सुंदर अशी फुलांची माळ झालेली आहे. आणि तुम्ही देवाच्या फोटो पुढे वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवू शकता. एक दिवस खडी साखरेचा, एक दिवस शेंगदाण्याचा, म्हणजे असे आपल्या जे मनात येईल ते नैवेद्य दाखवायचं. आणि जे आपल्या परिस्थितीनुसार जे आपल्याला करता येईल तेवढं. आणि रोज साखरेचा दाखवला तरी चालतो. सातव्या माळेला कडाकणी करतात आमच्याकडे आणि आईकडे ना कडाकणी आणि थालीपीठ करतात, असा नैवेद्य दाखवतात. तर पाहू शकता पूर्ण झालेला आहे. आणि मी देवपूजा चाललेली आहे, फूल गणपतीला फूल वाहिलेलं आहे. खूप असं मनाला प्रसन्न वाटत आहे. एक सांगू का ताईंनो, मनापासून केलं की सगळ्या गोष्टी होतात आणि मनात काही आलं तर मग ती गोष्ट होत नाही. पण चांगल्या मनाने केलं तर चांगलंच होतं आणि वाईट मनात आलं तर वाईटच होतं. आणि नेहमी पॉझिटिव्हच राहावं, पॉझिटिव्हच विचार करावा, निगेटिव्ह विचार केला तर काही होत नाही. हा पाचव्या माळेचा घट आहे, सुंदर आलेला आहे. सहाव्या माळेचाही मी तुम्हाला दाखवणार आहे, पण फोटो काढलेला आहे. हा कालचा व्हिडिओ आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कालच टाकणार होती हा व्हिडिओ, पण माझ्या फोनची बॅटरी डाऊन झालेली आणि लाईटही नव्हती, 3-4 तास लाईट नव्हती आणि 6 नंतर व्हिडिओ टाकण्या तर ते नकोच म्हटले, म्हणजे उद्या टाकावा व्यवस्थित असा. तर पाहू शकता छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. तर असो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे माझी देवपूजा संपन्न झालेली आहे. पाचव्या माळीचा हा व्हिडिओ आहे. तर पाहू शकता मी पहिल्यापासून तुम्हाला दाखवलेलं आहे की घट कसा लावायचा आणि पूजाविधी कशी करायची. त्यानंतर मी उपवासाचा एक पदार्थ करणार आहे, उपवासाचं थालीपीठ. जे मी पीठ विकतचं आणलेलं ना ते 2 वाट्या घेतलेलं आहे. 2 मिरच्या मी चिरून टाकलेल्या आहेत, पूर्ण बारीक अशा चिरलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळलेला आहे, थोडंसं आंबट गोड असं छान लागतं. मी साखरची टाकलेली नाही आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये थोड्याशा बिया पडलेल्या आहेत, ते मी काढलेल्या आहेत. बिया जर दाताखाली आले तर कडवट असं लागतं. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकून मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही दही वापरला तरी चालेल. जास्त पातळ करायचं नाही, घट्टसर गोळाच ठेवायचा. 10 मिनटं भिजत ठेवायचा आणि थालीपीठ करायला घ्यायचं. रोज दशमी खाऊन मला कंटाळा झालेला आणि जरा वेगळं काय असं करायचं म्हटलं तर हा प्रकार मला छान वाटला. मी तो पदार्थ तुम्हाला दाखवत आहे. हे कमीत कमी 5 ते 6 थालीपीठाचं पीठ आहे. प्लास्टिकचीच बॅग घ्यायची आहे. मी हे तेलाची बॅग घेतलेली आहे. थोडंसं पीठ पातळ झाल्यामुळे पहिलं माझं थालीपीठ तुटलेलं आहे उचलताना, आणि पाण्याचा हात न घेता तेलाच्या हातानेच ते थापून घ्यायचं आहे. तवा व्यवस्थित तापून घ्यायचा आहे आणि टाकताना तुम्हाला दाखवते की ते माझ्याकडून तुटलं थोडंसं. ठीक आहे, सुरुवातीला झालं पण नंतरच्या सगळ्या अशा छान झाल्या. तर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, झाकण असं ठेवायचं नाही आहे. एका साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं तर दुसऱ्या साईडने उलटायचं. माझा हा तवा मोठा होता, छोटा तवा मी घेतला नाही.
शक्यतो नॉनस्टिकच्याच तव्यात घ्या, करा, लवकर ते खराब होणार नाही. पाहू शकता की थोडंसं तुटलेलंच आहे, पहिलं तुटलं पण टेस्टला एकदम सुंदर लागतो. साबुदाणा तर नकोच वाटतो साबुदाणा. मी तर एकदाच केलेला, पण असे वेगवेगळे पदार्थ करायला मला आवडतात. पहिलं थालीपीठ हे तुटलं, पण दुसरं थालीपीठ एकदम छान झालं. मी पहिलं करून पाहिलेलं, ते खूप छान झालं, त्यामुळे दुसरं मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे प्रकार दाखवलेलं आहे. थालीपीठ हे दह्यासोबत खाऊ शकता, जे असेल शेंगदाण्याची पातळ भाजी अशी करू शकता, घट्टसर करू शकता, जे तुम्हाला आवडेल असं. कोरडेही खाल्लं तरी खूप छान लागतं, असंही खाल्लं तरी. आणि शेंगदाण्याची चटणीही खूप सुरेख लागते. मी दहीबरोबर खाल्लेला आहे, खूप सुरेख असा हा प्रकार आहे, छान लागतात. आपल्या आवडीनुसार. सारखी खिचडी खाऊन तर कंटाळा येतो, ह्या 9 दिवसामध्ये खिचडी असा हा प्रकार नकोच वाटतो. मी राजगिऱ्याची भाजी आणि भाकरीच करत होती, जरा वेगळं म्हणून मी हा आज प्रकार केलेला आहे. तर तुम्ही ह्याच्याबरोबर पूर्ण पूर्ण जेवण करायचं म्हटलं तर थालीपीठ, दही, भात, आमटी असा प्रकार करू शकता आणि असं छान असं तुम्ही 9 दिवसाचे उपवास करू शकता. तर असो, मी व्यवस्थित असं भाजून घेतले आहे, सगळ्यात थालीपीठ व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. पहिलं तुटल्यामुळे मी तुम्हाला दुसरंही असं व्यवस्थित दाखवलेलं आहे. उपवासाचे असे वेगवेगळे पदार्थ करू शकता. प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ केला तर तो जरा पोटही भरल्यासारखं वाटतं आणि तेच तेच खाल्ल्यासारखं नाही वाटत. आता मी प्रत्येक थालीपीठ तुम्हाला दुसरंही तिसरंही थालीपीठ दाखवलेले आहे. अशा प्रकारे मी सगळे थालीपीठ करून घेतलेले आहेत. छान असे पदार्थ आहे, तुम्ही करून पहा, सुंदर अशी टेस्ट लागते. तुम्ही लिंबाच्या ऐवजी दही वापरू शकता, दह्यातही मळू शकता. आणि इतर वेळीही तुम्ही साबुदाणा भिजत घालून त्यामध्ये कूट टाकून तर थापून थालीपीठ करू शकता. तर पाहू शकता सुंदर असे थालीपीठ झालेले आहेत. आजचा मेनू थालीपीठ आणि दही हेच होतं. तर पाहू शकता जरा वेगळं काही असं. तर असो, आजचा तर असाच माझा पूर्ण पाचवी माळीचा दिवस गेलेला आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे सहाव्या माळीचे तुम्हाला फोटो दाखवलेला आहे, खूप छान असा घट आलेला आहे. चला तर मी व्हिडिओ येथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.